केक करायचा आहे पण खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा करायचा आहे, जास्त पसाराही नाही करायचा. तर तो कसा करायचा, चला तर मग पाहूयात ही रेसिपी. इथे मी 1 कप रवा घेतला आहे. तुम्ही इथे जाडसर रवासुद्धा वापरू शकतात किंवा बारीक रवा असेल तरी चालेल. 1 कप रवा घेतला आहे तर अर्धा कप साखर घेत आहे, अर्धा कप दही. दही हे आंबट घेऊ नका. अर्धा कप दूध घेऊयात. दूध हे कोमट करून आपल्याला टाकायचं आहे. आणि आता यामध्ये आपण पाव कप तेल टाकूयात. जे आपण घरामध्ये यूज करतो भाज्यांसाठी तेच तेल घ्यायचं आहे. आणि यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊ. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात इथे मी सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे तेच प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा केक खूप छान होईल. इथे मी 1 चमचा बेकिंग पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा सोडा. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. बेकिंग पावडर आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी इथे मी 2 चमचे दूध घेतलं आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊ. 1 मिनिट आपल्याला हे सर्व असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात छान असं हे फुललेलं आहे. तोपर्यंत आपण इथे कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवूयात. आता हे सर्व मिश्रण आपण डब्यामध्ये ओतून घेऊयात. डब्याला आधी तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी डब्यामध्ये काढून घेतलं आहे. आता त्याला 2 ते 3 वेळेस असं टॅप करून घेऊयात, म्हणजे त्यामध्ये बबल्स राहत नाहीत. आणि तुमच्याकडे जे असेल टुटी फ्रुटी, काजू बदाम हे असं सजावटीसाठी आपण वरतून टाकून घेऊ.
कढई छान तापली आहे. डब्बा आपण कढईमध्ये ठेवून घेऊयात. केकला आपण 20 ते 25 मिनिट बेक करून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला ही लो ठेवायची आहे. 25 मिनिटानंतर चेक केलं तर इथे आपला केक तयार आहे. केक तयार आहे का नाही हे ओळखण्यासाठी चाकू हा आपण केकमध्ये उभा करून घेऊयात. जर सरळ उभा राहिला तर आपला केक तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने केकची रेसिपी तुम्हाला मी दाखवली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.